नमस्कार शेतकरी मित्रांनो, Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती Khoriphata Tomato Market आजचे टोमॅटो बाजारभाव मित्रांनो, मार्केट वेळ सकाळी 7 वाजता असते. वार रविवार दिनांक 21 डिसेंबर 2025. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करत चला, जेणेकरून दुसरे शेतकरी बांधवांना Khoriphata Tomato मार्केटचे बाजाराचे व्हिडिओ बघायला मिळेल. प्रतिजाई टोमॅटो बाजारभाव तर मित्रांनो 20 किलो कॅरेटचा बाजारभाव असतो. तर चला बघू आजची आवक किती होते. Khoriphata Tomato Market आजची टोमॅटो कॅरेट जाळी आवक 14,249 कॅरेटची आवक होती मित्रांनो. तर बदला टोमॅटो कॅरेट भाव बघू. ज्यूसचा बदला 50 ते 55 रुपये कॅरेट ज्यूसचे बदल्याचे बाजारभाव. तसेच मित्रांनो कोरडा बदला 60 ते 70 रुपये कॅरेटपर्यंत कोरड्या बदल्याचे बाजारभाव. तर मित्रांनो आता गोल्टी टोमॅटो कॅरेट भाव बघू. हलकी गोल्टी 150 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत हलकी गोल्टीचे बाजारभाव 150 ते 180 रुपयापर्यंत. तसेच चांगली प्रतीची गोल्टी 200 रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत व तसेच सुपर VIP गोल्टी 260 रुपयापासून ते 300 रुपये कॅरेटपर्यंत गोल्टीचे बाजारभाव. तर मित्रांनो आता चांगले टोमॅटो कॅरेट भाव बघू. Khoriphata Tomato मार्केटमध्ये आज कमीत कमी काही बाजारभाव होते व नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव काय होते, विरांग अलंकार टोमॅटो बाजारभाव काय होते ते बघू. तर मित्रांनो आज कमीत कमी 450 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत हलका मीडियम साईज मालाचे बाजार होते मित्रांनो. आज 450 रुपयापासून ते 500 रुपयापर्यंत हलके मीडियम साईज मालाचे बाजारभाव. तर मित्रांनो आज हलका मीडियम 500 रुपयाच्या आतच होता, 450 ते 500 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो आजची सरासरी लेवल Khoriphata Tomato मार्केटची 551 रुपयापासून ते 600 रुपयापर्यंत आजची सरासरी लेवल होती. तर मित्रांनो कालपेक्षा आज सरासरी लेवलमध्ये पण फरक आहे, 50 रुपयांनी आज हायेस्ट बाजारभाव आहे व जास्तीत जास्त बाजारभाव आज मित्रांनो जे नवीन चांगले क्वालिटी मालाचे बाजारभाव 700 रुपयापासून ते 800 रुपयापर्यंत आज चांगले नवीन मालाचे बाजारभाव होते मित्रांनो. 700 ते 750 व 800 रुपयापर्यंत आज चांगले नवीन मालाचे बाजारभावाची लेवल होती 700 ते 800 रुपयापर्यंत. तसेच मित्रांनो VIP टोमॅटोचे बाजारभाव 900 रुपयापासून ते 951 रुपयापर्यंत VIP टोमॅटोचे अलंकार विरांग 900 ते 951 रुपयापर्यंत आज हायेस्ट बाजारभाव होता 951 रुपयापर्यंत.
असेच शेतकरी मित्रांनो, रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ पाहण्यासाठी Mohan Chaudhari Farming यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करून ठेवा, जेणेकरून रोजचे Khoriphata Tomato मार्केटचे बाजारभावाचे व्हिडिओ बघायला मिळेल. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करत चला.